नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोरेगाव मतदारसंघामध्ये कोण आमदार होणार, या मतदारसंघामध्ये आतापर्यंत काय काय विकास कामं झाली आणि नागरिकांच्या काय काय समस्या आहेत या जाणून घेण्यासाठी आज आपण कोरेगावमध्ये आलोय. तर येथील काही नागरिकांशी संवाद साधूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं मतदारसंघात?
आमच्या मतदारसंघात फक्त तुतारी, तुतारीच वाजणार आहे आमच्या मतदारसंघात.
दादा काय सांगाल?
तुतारी.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल?
शशिकांत शिंदे.
काय काय काम सांगाल?
शशिकांत शिंदेची कामं सांगल एवढी कमीच आहेत नाही का. दहा वर्षात एवढी कामं केलेली आहे की जनतेच्या उपयोगी पडणारी कामं केलेली आहेत. उदाहरणार्थ सरकारी दवाखाना असेल, गुराचा दवाखाना असेल, शेतबंधारे असतील, ओढ्यावर नालेवाले पूल असतील, हे अशी मोठी मोठी कामं केलेली आहेत शशिकांत शिंदे साहेबांनी.
त्यामुळे ते निवडून येतील.
हा, निवडून येतील शंभर टक्के.
लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होईल का या मतदारसंघात?
लाडक्या बहीण योजनेचा फायदा म्हणलं तर असं काही होणार नाही, कारण की लाडकी बहीण म्हणलं तर पंधराशे रुपये दिलेले आहेत आणि इकडे तेलाचे भाव बावीसशे रुपये झाले, डाळीचे भाव एकशे दहा दोनशे रुपये असे महागाई खूप वाढलेली आहे नाही का. त्यामुळे लाडक्या बहीण पंधराशे रुपयात आज काय पुरत नाही. पंधराशे त्यांनी दिले पण पंधराशे बरोबर चार हजार वसूल केले त्यांनी.
मतदारसंघात हुकुमशाही दडपशाहीचं राजकारण होतंय का?
हुकुमशाहीचं राजकारण चालू आहे सध्या तरी.
काय वाटतंय, काय सांगाल तुम्हाला, म्हणजे मतदारसंघात काय पाहिजे अजून विकास काम किंवा?
विकास काम म्हटलं तर काय पाहिजे की रोजगार पाहिजे. महत्वाचं म्हणजे विकास काम म्हणजे काय असतं? विकास काम म्हणजे जनतेच्या उपयोगी आलं पाहिजे. आज त्यांनी सांगावं की त्यांची विकास काम आहेत नाही का, गटर नालं ही बाकी काय नाही याच्या व्यतिरिक्त. एक भाजी मंडई आहे पण त्यात बी भाजी मंडईला कुठेही बसायला कट्टा नाहीये. भाजी मंडईचे स्वरूप काय असतंय की भाजी मंडई म्हणजे एक असे कट्टा माग गाळा प्रत्येकाला नाही का, तर तसं काही स्वरूप नाहीये. डायरेक्ट गाळं बांधलेले आहेत. गाळं म्हणजे आता ही गाळं कुणासाठी आहे ती नक्की ग्रामीण ग्राउंड लेवलला माणसांसाठी आहे का त्यांच्या उपयोगी पडणारे गाळे आहेत नाही का. हा बी म्हणजे प्रत्येकाला जर गाळा मिळायचा असेल तर गरीब माणसाला गाळा काय मिळणार नाही तो सहजासहजी. गाळे म्हणजे ह्यांच्यासाठी हे एक मॉल आहे नाही का. इमारत चांगली झाली आम्ही ना त्याला काही म्हणणार नाही, पण त्या इमारतीचा उपभोग गोरगरिबांना मिळणार नाही. आज विश्रामगृह असेल, विश्रामगृह एवढं मोठं त्यांनी म्हणले गावात नवीन विकासात भर, काय भर झाली विकासात हो? विश्रामगृह म्हणजे काय अक्षी काय मोठी विकासात पन्नास कामगार लागले, शंभर कामगार लागले का? काय नाही. विकासात भर म्हणजे त्यांच्या विकासात भर झाली. आज एवढ्या कोट्यवधीची कामं आणली सांगतात. आज वार्ड क्रमांक अकरा असेल, तेरा असेल, असे बोर्ड लावले की त्यांनी एक कोटी रुपये रस्ता, तो रस्ता साधा वीस लाखाचा नाहीये. आलं की खान की टाकाला, आलं की खान की टाकाला. आज गटर एवढी निकृष्ट दर्जाची बांधलेली आहे की आज एकाही गटाला ट्यूब लेवल नाहीये, नाही का? आज जर पाणी जायचं म्हणलं तर व्यवस्थित काम झालं पाहिजे. आज ही जनतेचे पैसे आहेत, तुम्ही काम करताय ते, त्यातून काय आहे की काम करावं पण चांगलं करावं, माझा हा दृष्टिकोन असतो. आज मी प्रत्येक ठिकाणी बघितलं आणखी एक दोन अशी कामं बंद बी पाडली मी, नाही का, माझ्या वार्डातली, का तर ती इतकी निकृष्ट दर्जात चाललेली. पण आपण काय म्हणलं की विकास होतोय, माणसं म्हणली कामात अडथळा नको, त्यामुळे मी विषय सोडून दिला. पण इतकी निकृष्ट दर्जाची कामं आहेत की बोलाय नको. आता रस्त्याला तडे गेलेले आहेत, हे पंचवीस वर्ष सांगतात रस्त्याला की कालावधी की पंचवीस वर्षाचा, पंचवीस वर्ष रस्ता टिकणार, पाच वर्ष रस्ता टिकणार नाही तो.
तरुणांना रोजगार आहेत का मतदारसंघात?
तरुण अक्षय बेरोजगार झालेले आहेत. ही सरकार दोन हजार चौदा सालापासून जसं बीजेपी सरकार आणि आता ही महायुतीचं सरकार आलेलं आहे, तेव्हापासून तरुणांना रोजगार हा उरलेलाच नाहीये, नाही का?
महायुतीत
त्यांनी वेदांत फॉक्सकॉन कंपनी असेल, दोन लाख लोक कामाला लागले असते आज. आज दोन लाख म्हणजे महाराष्ट्रातले सगळे सगळ्यांचे इथले आले असते, त्यांनी गुजरातला सगळं पळवलं. म्हणजे सांगायचं गेलं तर आपल्या महाराष्ट्रातले इतकं दुर्दैवी आहे, नाही का, की नेते असले भेटले की महाराष्ट्रात येणारे प्रकल्प सगळे गुजरात घालीन लोटांगण वंजिन चरणार, जाऊ दे गुजरातला, हे असं चाललेलं आहे. तर महाराष्ट्रातल्या रोजगार मुलं असतील, कुणाच्या घरातली काय असतील, त्यांनी नोकरीला कुठे जायचं? महत्वाचा विषय म्हणजे आज विकास कामापेक्षा यांनी हाताला काम द्यावं, नाही का, आणि ते काम देण्याचं काम आमचं महाविकास आघाडी सरकार करेल.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वातावरण आहे?
आत्ता सध्याला तुतारीची हवा आहे जास्त.
हा,
म्हणजे आपले शशिकांत शिंदे लागतील एक असा अंदाज माझा.
विद्यमान आमदारांच्या माध्यमातून काय कामं झाली का मतदार?
मतदारसंघात कामं भरपूर झालेत तशी महेश शिंदेच्या पण ह्याच्यात, पण जरा लोक आता बदल म्हणतात, त्यामुळं बदल व्हावा वाटतंय.
हा हा हा
आता शशिकांत शिंदे लागतील एखाद्या वेळेस.
लोक नाराज आहेत का?
नाराज आहेत जरा महेश शिंदेच्या.
कशाबद्दल?
आमच्या इकडं आता आमचं किन्ही गाव, किन्ही गावात आमचा रस्ता बरेच वर्ष अं, देतो देतो म्हणजे त्यांनी काय बघितलंच नाही.
हा
मंजूर केलाय पण अजून काय सुद्धा केलं नाही. किन्ही रामोशी वस्ती वरचा रस्ता अजून मंजूर नाही, मंजूर केलाय पण अजून तिकडे खडी नाही, काय नाही, काहीच काम नाही अजून सध्याला. त्यामुळे माणसं आमच्या वस्तीवली तर भरपूर नाराज आहेत.
हा
त्यामुळं एक महे आपले महेश शिंदेच एक काम हो करणार नाहीत असे आमच्या इकडचे, आणि शशिकांत शिंदे लागतील असा एक माझा एक अंदाज आहे.
नमस्कार.
कोण आमदार होईल?
आमदार तसं दोघात टफ फाईट होईल, तसं निश्चित सांगू शकत नाही, पण आत्ता सध्याचं वारं महेश शिंदेकडे आहे, पर परंतु ये- येणारा काळ तो आमदार ठरवेल, कारण दोघात घासून लढत होईल, घासाघाशी जबरदस्त होईल.
हा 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 घासाघाशी होईल. मग तुम्हाला काटाव कोण निवडून कोण वाटतं? शरद पवारांचा उमेदवार निवडून येईल का एकनाथ शिंदे, पुन्हा एकदा महेश शिंदे?
निवडून येण्याचं महेश शिंदेनी कामं भरपूर केलेत, त्याच्यामुळे जास्त लोकांचा कौल तिकडे आहे, परंतु तसं काय सांगता येत नाही निश्चित.
हा
जर पवार साहेब परत फिरले तर काही घडू शकतं, कारण मतदारसंघ पंचवीस वर्ष त्यांच्याकडे आहे, त्यामुळे काही घडू शकतं.
हम्म. हा मतदारसंघात दडपशाहीचं राजकारण होतंय का, हुकुमशाहीचं? काल परवा एक प्रकार घडला.
मला तर काय जाणवलं नाही, पण काल परवा प्रकार घडला तो ऐकला मी युट्यूबवर बघितला, पण सध्या तर आपल्याला तर असं काय घडलेलं बघितलं नाही किंवा बघितलं नाही.
हा तसं झालं नाही पाहिजे काय वाटत?
नाही झालं पाहिजे, दडपशाही नाही झाली पाहिजे, लोकशाहीतून काय असेल ते प्रश्न मिटले पाहिजे.
दादा नमस्कार, कोण आमदार होईल मतदारसंघ?
नमस्कार, बोला. आमदार आमचे शशिकांत शिंदे साहेब होतील.
का शशिकांत शिंदे पाहिजेत?
शशिकांत शिंदे साहेब म्हणले की सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे आमचे साहेब आहेत आणि आता कोरेगाव खटाव मतदारसंघ पूर्ण मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी आहे, एवढंच सांगू शकतो.
काय सांगाल?
काय सांगावं तेवढं कमीच आहे. शशिकांत शिंदे साहेबा सांगावं तर खूप आहे नाही का. शशिकांत शिंदे साहेबांसारखा माणूस नाहीये नाही का. आता हे चालूचे जे आमदार आहेत ते फार इतकं म्हणजे विचित्र राजकारण कोरेगावात चाललंय या की त्याला वळण वेगळं लागलंय, राजकारण हे वेगळं स्वरूप चाललंय नाही का. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. काल पुसेगाव मध्ये बी एक घटना झाली नाही का, कार्यकर्त्याला मारहाण झाली अमानुष कारण. हे असं झालं नाही पाहिजे. पहिलं कधी असं होत नव्हतं. आता हे चालूचे आमदार आल्यापासून इतकं म्हणजे ही झाले ना की काय बोलाय नको त्याच्यावर.
वैयक्तिक पातळीवर राजकारण होत.
हा, वैयक्तिक पातळीवर आणि खुनशीव राजकारण होते सध्या. आज एखादा गरीब घरातला कार्यकर्ता जर शशिकांत शिंदेच्या बाजूने चालला असेल तर त्याला दाबला जातो कुठल्या ना कुठल्या कारणाने नाही का. तर असं दाबादाबीचं राजकारण करू नका, माझं एकच म्हणणं आहे. काय असेल ना आमने सामने प्लेन राजकारण होऊ द्या.
नमस्कार, कोण आमदार होईल?
नमस्कार. महेश शिंदे.
काय काय काम सांगाल?
महेश शिंदेचं कामच चांगलं आहे. रोडची कामं सगळी बरीच कामं त्यांनी केलेली आहेत आणि अजून चालू आहेत काम.
पुन्हा एकदा निवडून येतील?
येणार येणार शंभर टक्के.
नमस्कार, कोण आमदार होईल मतदारसंघात?
नमस्कार. महेश शिंदे साहेब होते.
काय काय काम सांगाल?
हा,
काम काय काय सांगाल, विकास काम?
विकास कामं तर अगोदर ऑलरेडी केलेलीच आहेत की त्याने.
हा,
केलेलीच आहेत आज.
शंभर टक्के निवडून येतील.
शंभर टक्के, शंभर टक्के निवडून येतील.
ताई नमस्कार.
नमस्कार.
कोण आमदार होईल मतदारसंघात?
शशिकांत शिंदे साहेब.
काय काय काम सांग? लाडकी बहीण योजनेचा फायदा होईल का?
तर लाडके बहिणींना आम्हाला हे पाहिजे, लेडीजला आम्हाला सुरक्षित पाहिजे.
पैसे नको?
पैसे नको आहेत आम्हाला.
मतदारसंघात बदल होईल?
बदल पाहिजेच की. लाडक्या बहिणीचे पैसे वाढवले आहेत आणि दिले आहेत आणि तेलाचे डब्याचे पैसे इकडं वाढ केली. आमच्या मुली बाळा आहे ती, बहिणी बाळा आहे ती, ह्याचं शिक्षण अं, सुरक्षित व्हावं, आम्हाला हेच पाहिजे. आणि अं, म्हणजे सभेत थोडं म्हणजे बदल झाला पाहिजे, असं आम्हाला हेच पाहिजे, दुसरं काय नाही. महिलांसाठी आपली सुरक्षित राहावी.
तर अशा पद्धतीनं आपण मतदारसंघातील कोरेगाव या शहरातील लोकांशी संवाद साधला. कोण आमदार होईल आणि आतापर्यंत काय काय विकास कामं झाली, राज्यात कुणाचं सरकार येईल या संदर्भात त्यांच्याशी आपण सविस्तर चर्चा केली आणि लोकांनी या बाबतीत प्रतिक्रिया दिल्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.